नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मंडळी. तर आज 6 वाजता आलो होतो वांबी घ्यायला. तर आल्याबरोबर पहिला वांबी घेतल्या. तर आज जेटीवरती काय एवढी मच्छी नाही, तर बघू शकता तुम्ही, पूर्ण मार्केट खाली आहे. तर मंडळी, आता बघतो थोडी कालवणाला मच्छी काय भेटते का. चला बघतो पुढं कालवणाला काय थोडी बारीक मच्छी भेटते का. हे बघा, आता उजेड झालेला आहे. 6 वाजता आलो होतो, पूर्ण अंधेरा होता. हे बघा कसं लोकेशन आहे बघा, मस्त. आता उजेड झाल्यावर भारी झालं. चला मंडळी, पुढं बघू आता काय भेटते काय. पकडायची तर सोय केली खेकड्याची, आता जेवायची बी सोय केली पाहिजे. ओके, चला. तर मंडळी, हे बघा, सूर्याने आपली सुरुवात केली, म्हणजे आपल्याला प्रकाश द्यायला. आणि त्यात घारी बी आल्या बघा मासे खायासाठी. हे बघा, भाऊच्या धक्क्यावरती सूर्याने आपला प्रकाश देण्यासाठी तो वरती आला आणि थोड्याच वेळाने मस्त छान सारखा प्रकाश आपल्याला देईल. हे बघ, हे बघ, केगाई, हे बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. व्हिडिओमध्ये फोटो येईल म्हणून तो बघा कसा पळाला बघा. हे बघ, केगाई त्या हे जे पक्षी आहेत ना मंडळी, याला केगाई बोलतात. समुद्रामध्ये जर असं काय वादळाचा समजा इशारा बिशारा आला ना, म्हणजे वाटलं करून बाबा हा आता काहीतरी होणार आहे, ते लगेच हे पक्षी आहे ना समोरच्याला त्यांच्या पद्धतीने काय इशारा देतात. ची गोष्ट आहे, तुम्हाला मी सांगतो. तर अशा काय 2-3 बोटी टोलरी गेलेल्या मच्छी फिशिंगला, तर त्यातल्या काय 2 टोलरी वादळामध्ये म्हणजे डुबून गेल्या. आणि समोर जर जे लोकेशन होतं, तिसरी जी टोलर होती ना, तिला बाहेर पडायचे होते. तर बाहेर पडायचं होतं तर ती इकडं राईट लेफ्टला त्यांना त्यांचं जे यंत्र होतं ना, म्हणजे लोकेशन, ते बी त्यांना ते यंत्र म्हणजे काम करत नव्हतं.
तर मग शेवटी ते जीवाला घाबरलेले आहेत, कारण ते समजले करून आता हे दोन बोटी टोलरी तर डुबलेले आहेत, आता आपलं काही खरं नाही. तर त्या टायमाला मग ते एवढे घाबरले, एवढे घाबरले की देवाला बोलतात ना, आवाज देऊ लागले की देवा, आता तूच आमचं काहीतरी रक्षण कर. कारण का त्यांना असं वाटलेलं की हे दोघं दोन्ही टोलरी म्हणजे बुडून गेल्या, आता आपल्याला बी म्हणजे आपलं बी मरणच आहे. मग शेवटी मग ते एक विचार केलं, तर चला आता मरण्याचा सामना आहे, तर असं बी जायचं तसं बी जायचं. मग ते थोडे देवाला आवाज देऊ लागले, देवा कोणी हे आमच्या मदतीसाठी. तर तेवढ्यात त्यांना जे यंत्र होतं त्यांचं यंत्र काम करत नव्हतं, तर ते जागेत थांबले आणि म्हणजे मनाच्या मनात बोलतो ना माणूस कसा रडतो, तसे ते एवढे रडण्यासारखे झालते भरपूर. तर मग देवाला आवाज मारला मारला मारला, तेवढ्यात हा पक्षी हे बघा, हा हा केगई हे बघा, हा एक पक्षी आहे ना, त्यांच्या समोरून आला आणि फक्त जो स्टेअरिंगवर असतो ना टांडेल म्हणजे नाकवा, त्याचं ह्या पक्षीवर लक्ष गेलं. हे बघा, हे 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 जे आहे ना केगई, हे बघा, हे बघा, हे तर त्या पक्षीवर त्याचं लक्ष गेलं. हे बघा, हे हे दिसतात ना हे, तर त्या पक्षीवर त्याचं लक्ष गेलं आणि मग नंतर त्याने त्या पक्षीवरच असं लक्ष ठेवलं की त्याला बी असं वाटलं करून चला देव पक्षीच्या रूपात आला, आता हाच मार्ग आहे. मग त्यांनी त्या पक्षीवर लक्ष ठेवून जशी बोट वळवली, जसा जसा तो पक्षी जात राहिला ना, तर त्या पक्षीच्या मागोमाग असते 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 जसा तो चाललाय तसा तो पक्षी चाललाय त्याच्या मागोमागो मागोमाग मागोमाग मागोमाग. आणि मित्रांनो, मग नंतर जो चमत्कार घडला तुम्हाला काय सांगू. जसा म्हणजे बोलतो ना आपला किनारपट्टी जो असतो म्हणजे बाहेर निघायचा जो मार्ग असतो, तर त्या बोटीवाल्याला म्हणजे टोलरी जी होती ती, तर त्या बोट मालकांना ती किनारा दिसले आणि त्यांनी सगळ्यांना हुशार केलं, हे बघा आता आपल्याला किनारा दिसला, आता आपल्याला बसण्याचा संकेत आहे. जसा किनारा दिसला आणि तसं त्यांनी त्या पक्षीवर लक्ष दिलं ना, पक्षी तिथून म्हणजे बोलतो ना तिथलच्या तिथूनच गायब होऊन निघून गेला, म्हणजे गायब झाला. तर तो समजला, अरे पूर्वी तर त्या पक्षीच्या मागे मागे आम्ही जात होतो. जसा किनारा दिसला आणि तसा तो पक्षी गायब झाला. तर खरोखरच तर मंडळी, तुम्हाला काय सांगू, चमत्कारच झाला तो. जसा त्यांना किनारा भेटला आणि त्या किनाऱ्याला गेले आणि त्या पक्षाला, म्हणजे तो देवाच्या रूपातच आलेला, खरोखरच त्या पक्षाला त्यांनी आभार मानलो आणि बोलले, देवा तू आमच्या मदतीसाठी आला म्हणून आज आम्ही वाचलो. तर ह्या पक्षीची अशी कहाणी आहे मंडळी. हे बघा, हिला केगाई बोलतात आणि दर्याची राजे आहेत हे. कधी बी काय असं दर्यात आढळून आला तर त्यांच्या भाषेतून ते समोरच्याला इशारा देतात, जसं त्या टोलरीवाल्याला दिले मंडळी. अशी या पक्ष्यांची कहाणी आहे. तर मंडळी बघा, आपला पाहुणा आला, तो बघतोय मासे खायला. आणि ह्या बगळ्याची तुम्हाला हकीकत सांगतो, हा जास्ती ना जास्तीत जास्त जिवंतच मासे खातो, पण त्याच्या अंगाला मांस नसतं हे बघा. आणि काय जे मेलेले खातात ना त्यांच्या अंगाला मांस भरपूर असतं. हे खाली शो पीस आहे, कापूस आहे त्याच्या अंगावर. हे बघा, तो आपल्याला बघतोय, तो उडला बघा, तो तिथं बसला. तो कसे भांडणं चाललेत बघा. ए आजू, हे बघा आजू आला आपला. हे बघा, एक गेला नाही तर दुसरा आला. आपल्याच घरचा कोण पाहुणा आहे आपला आजू. विषय वाटतो प्रॉन्स सोडलेले आहे बघा. केवढ्याला?
1200.
1200 रुपये. 1200 रुपये द्यायचं बोला ना मग.
काय देतो?
500 मध्ये ना 500 केलेले, पण नाही बोलतो 600. बघा, मस्त छान मासा आहे, मस्त मोठा मासा होता हे बघा.
600 600.
छानसं मासा. सगळं मिक्स आहे, वाकटी बिकटी आहे.
करना है अंकल?
नाही.
मावरच नाही आज बाजारला. हे बघा, शकले ते आहेत बघा. कोलंबी आहे, मुशी आहे, बोंबील आहेत. मुसे चांगले आहेत. हे बघा, 250 रुपये. मोठे आहेत मुसे. खेकड्यांना बांधायला घेतलं. मुसे चांगले आहेत. देता का मावशी 250? चला, दिल्या मावशीने 250ला आपल्याला. तर मंडळी, हे बघा, हे आपले साबळे साहेब मनाने बी गोड आहेत आणि बोलते ना, कामाने तर गोडच गोड आहे आणि सगळ्यांना गोड देऊन आणि व्यवस्थित आहे. आपले साबळे साहेब आहे, परवाने अधिकारी साहेब आहेत. बघा, आज त्यांनी त्यांच्या बोटीवर आलो आहे. हे बघा, छान सारखी बोट आहे त्यांची. हे बघा. तर काय मंडळी, हा, काय मंडळी, कधी येता आपल्या साबळे साहेबांना भेटायला? बिंदास येऊ शकता. बघा, एकदम छान आहे त्यांची बोट बघा. हा, तर मंडळी या लवकरच, हा, आपण भेटू साबळे साहेबांशी. चला, आता ते साहेब निघाले उरणला कामासाठी आणि आपण निघालो आता घरी. म्हणजे आपल्याला जायचं आहे चिंबोऱ्यांना आणि चिंबोरे आपल्या साहेबांना भेट द्यायची आज आपल्याला आणि ते देऊ नक्की. आपण करतो नंतर बोलतो आणि ते साहेबांना माहिती आहे. काय साहेब, बरोबर ना? तर चला मंडळी, त्यांना बी जायचं आता साबळे साहेबांना. चला आपण निघू. बघा, मस्त छान सारखी बोट आहे त्यांची. त्या बोटीचं नाव आहे, हा भाऊचा धक्का आहे.
भाऊचा धक्का.
भाऊच्या धक्क्याला त्यांची बोट आलेली आहे. हा, खालून खालून तुम्हाला दाखवतो. चला.
जय भवानी.
जय भवानी, जय भवानी.
जय भवानी.
जय भवानी. बघा, त्यांची स्टेअरिंग आहे ही, तुम्हाला दाखवतो. बघा, छान सारखी स्टेअरिंग आहे. हे बघा, हा रूम आहे त्यांचा, साहेबांचा. हे बघा, ही स्टेअरिंग आहे त्यांची चालवायची. तुम्ही बी या, तुम्हाला स्टेअरिंगवर चालवायला भेटेल बघा. आणि त्यांचे बोटीवरती तांडेल.
तांडेल.
हे बघा, हे तांडेल. काय तुमचं नाव?
परेश मितना.
परेश मिटना. बघा, तुम्हाला नाही मिटवणार, घाबरू नका. त्यांचं नाव परेश मिटना आहे. ओके. <laughs> तर चला बघा, छान सारखा रूम आहे बघा. तर या, तुम्हाला बाहेरची बी जागा दाखवतो.
हे बघा, मस्त बसासाठी साहेबांची सीट आहे बघा. बघा, बोटीचे नाव जय भवानी. कशी वाटली बोट मंडळी तुम्हाला? ही बघा, एकदम लांब लचक आहे बघा, लांबीला बी लय मोठी आहे. कशी वाटली बोट? मस्त शेड बी आहे आणि समोरच तुम्हाला भाऊचा धक्का आहे बघा. हा धक्का आहे, भाऊचा धक्का. चालतो वाम घेण्यासाठी. त्या त्या साहेबांची बी भेट झाली, साबळे साहेबांची. तर चला मंडळी, निघू, साहेबांशी भेटू आणि आपण निघू. ओके.
जय भवानी.
जय भवानी.
बोटीचं नाव जय भवानी.
जय भवानी. बोटीचं नाव जय भवानी मंडळी. हे बघा, हा समुद्र आहे, मस्त छान सारखा समुद्र आहे बघा. वातावरण सकाळी 6 वाजता आलतो तर थोडं धुकं धुकं होतं. मस्त छान सारखं सूर्य निघालाय, मस्त संपूर्ण ठिकाणी उजेड उजेडच झालेला आहे. आणि आपले ते पक्षी बघा, एक एक बघा खाण्यासाठी. हा पाणी खराब आहे आता. खराब पाणी असलं ना, ही बारीक बारीक मासे तरतात ते वरती. तरंगल्यामुळे ते त्यांना बराबर वास येतो केगाईंना, मग ते उचलून टिपून टिपून खातात. ते खाण्यासाठी त्यांची जत्रा लागली बघा. असे स्मार्ट दिसतात ना, आता वाटते मस्त कापसासारखे चालले असे, जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग. चला मंडळी, निघूया आपण आता, साहेबांशी भेट घेऊ आणि निघू. आता साहेब बी निघाले, आपण बी निघू.
Okay, bye bye.
Okay, <laughs> चला चला मंडळी, त्यांची बोट निघाली आता. ही बघा, निघाली बोट त्यांची, चालली आता. आता आपण बी निघू. चला. तर चला मंडळी, निघालो घरी आता. गेले साहेबांची बोट. मी बी आता आलो गाडीजवळ, आता निघालो. चला मंडळी, आजचा ब्लॉग इथेच संपूया. उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. Okay, bye.